आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
परभणीच्या जिंतूर शहरामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेने परिसरातून एकच संताप व्यक्त होत आहे. सासऱ्याने सुनेवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडलाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी सासऱ्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. पीडित महिलेचा पती दारू पिऊन दिवस रात्र नशेत असतो. तो काहीच कामधंदा करत नाही, म्हणून सासऱ्याने पीडितेला पिठाची गिरणी टाकून दिली होती. त्या माध्यमातून पैसे कमवून ती घर चालवत होती. यावरून सासऱ्याने तिला सुनावलं होतं. केलेल्या उपकारांची परतफेड कर म्हणत सासऱ्याने दुपारच्या वेळी घरात कुणी नसताना पीडितेवर अत्याचार केला. तसंच मी तुझा पूर्ण सांभाळ करेन, तू माझ्या पत्नीसारखीच आहेस, याबाबत कोणाला सांगू नकोस असं म्हणत पीडित महिलेला धमकावले. सासऱ्याने सुनेवर अत्याचार केल्यानंतर ती खूप धास्तावली होती. मात्र हिंमत न हारता तिने जिंतूर पोलीस स्थानक गाठून रात्री उशिरा सासऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी या नराधम सासऱ्याविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात संताप व्यक्त करण्यात आलाय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.